ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विजेचा धक्का लागून विद्युत खांबावरून पडून मृत्यू. चाकूर तालुक्यातील चापोली येथील ग्रामपंचायतचे कर्मचारी सूर्यकांत व्यंकटी भिशे, वय 35 वर्ष, राहणार चापोली, तालुका चाकूर, हे लाईट दुरुस्तीच्या कामाकरिता विद्युत खांबावर चढले असता विजेचा धक्का लागल्यामुळे खांबावरून पडून डोक्यास जबर मार लागल्यामुळे जागीच मृत्यू झाला. 12 डिसेंबर 2025 रोजी त्यांचे लग्न ठरले होते. मात्र लग्ना अगोदरच काळाने त्यांच्यावर घाला घातला. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. उत्तरीय तपासणीसाठी त्यांचे प्रेत ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, तीन भाऊ व दोन बहिणी असा परिवार आहे. गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन चाकूर येथे सुरू आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.